श्री स्वामी समर्थ. तूळ राशि 1 ते 31 ऑक्टोबर मासिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तूळ राशीला ऑक्टोबर महिन्यात काय फळ मिळेल, ग्रहस्थितीमध्ये होणारे बदल तुमच्या जीवनावर कोणता प्रभाव टाकतील, तुमच्या जीवनात कोणते नवीन वेगवेगळे अनुभव येतील, यासाठी सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे मासिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीला हा ऑक्टोबर महिना अनेक दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्हाला या महिन्यात व्यवसाय, वैयक्तिक, कौटुंबिक व आर्थिक जीवनात भरपूर वेगळे अनुभव येतील. तुम्ही काही अडचणी असूनही त्यातून संयम, संवाद कौशल्य आणि योग्य नियोजन यांच्या जोरावर प्रगती करू शकाल. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात आपल्या आरोग्याची थोडी काळजी घ्यावी लागेल, कारण महिन्याच्या सुरुवातीला तुमची प्रकृती थोडीशी चिंताजनक राहील. तुम्हाला डोकेदुखी, थकवा, अपचन अशा समस्या जाणवू शकतात. त्यामुळे आपल्या आहारात शिस्त ठेवा. शरीराला पुरेशी विश्रांती द्या. महिन्याच्या मध्यानंतर तुमच्या आरोग्यात सुधारणा दिसून येईल. तुम्ही आपल्या दिनचर्येत ध्यान, योगा व व्यायाम यांचा समावेश केल्यास आरोग्य अधिक चांगले राहील. तसेच मानसिक तणाव कमी करण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणे हितकारक ठरेल. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबातील वातावरण थोडेसे तणावपूर्वक राहील. तुम्हाला या महिन्यात आपल्या वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तसेच भावंडांसोबत गैरसमज निर्माण होऊ शकतात. पण महिन्याच्या मध्यानंतर घरातील परिस्थिती सुधारेल. घरात एखादा सोहळा घडू शकतो, ज्यामुळे सर्वांना एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल. करिअर आणि व्यवसाय. तूळ राशीच्या नोकरदारांना या महिन्यात सहकाऱ्यांशी संवाद साधताना सौम्य भाषा वापरावी लागेल. तसेच वरिष्ठांशी बोलताना संयम बाळगावा. अनावश्यक वाद टाळावेत, यामुळे तुमची प्रतिमा टिकून राहील. या महिन्यात तुम्हाला थोडाफार कामाचा ताण जाणवेल, पण योग्य व्यवस्थापन केल्यास तुमची प्रलंबित कामे पूर्ण होतील. करिअरमध्ये चांगले परिणाम मिळतील. तसेच व्यावसायिकांना या महिन्यात अपेक्षित प्रगती करता येईल. तुम्हाला नवीन करार किंवा ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. एखादा नवीन व्यवसाय भागीदारीत सुरू करू शकाल. मात्र या महिन्यात मोठी गुंतवणूक करताना घाई करू नका. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात आर्थिक बाबतीत चांगला नफा मिळेल. तुमच्या उत्पन्नात उत्तम वाढ होईल.
जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळू शकतो. तसेच व्यवसायात चांगला नफा होईल. मात्र कर्ज देणे किंवा घेणे यामध्ये काळजी घ्या. पैशांबाबत नातेवाईकांशी वाद होऊ शकतात, त्यामुळे आर्थिक व्यवहारात स्पष्टता ठेवा. तसेच महिन्याच्या सुरुवातीला काही घरगुती किंवा कौटुंबिक खर्च वाढू शकतात, त्यामुळे खर्चांवर नियंत्रण ठेवा. आपले बजेट बनवा आणि त्यानुसार खर्च करा. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना अत्यंत चांगला जाईल. तुम्ही एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न कराल. तुम्हाला प्रिय व्यक्तीला वेळ देता येईल. तुमच्यातील सर्व जुने मतभेद दूर होतील. जोडीदाराशी भेटी वाढतील. यामुळे तुमच्या नात्यातील गोडवा वाढेल. एकटे असणाऱ्यांना नवीन नात्याची सुरुवात करण्याची संधी मिळेल. पण तुम्ही नाते गुप्त ठेवल्यास अडचणी येऊ शकते. तुमच्या नातेसंबंधांमध्ये प्रामाणिकपणा ठेवा. तसेच वैवाहिक जीवनात आनंद जपण्याचा प्रयत्न करा. छोट्या गोष्टीवरून वाद वाढवू नका. तुम्हाला एकत्र प्रवास करण्याची संधी मिळेल. यामुळे तुमच्या नात्यातील मधुरता वाढेल. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना सकारात्मक जाईल. तुम्हाला बऱ्याच संधी मिळतील. मेहनतीला चांगले यश मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाचा लाभ होईल. परदेशी शिक्षणाची इच्छा असणाऱ्यांना संधी मिळेल. अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी सोशल मीडिया, मोबाईल याचा अतिवापर टाळावा. तसेच एकाग्रता वाढवण्यासाठी ध्यानधारणा करणे आवश्यक राहील. उपाय. तूळ राशीच्या व्यक्तींनी ऑक्टोबर महिना अधिक शुभ जावा यासाठी काही प्रभावी उपाय करावेत. 1. शुक्रवारी देवीची उपासना करा. 2. शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करा. 3. शक्य असल्यास एखाद्या विद्यार्थ्याला शैक्षणिक साहित्य दान करा. 4. संतुलित आहार व ध्यानाचा अवलंब करा. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना ऑक्टोबर महिना प्रगतीसाठी मार्ग दाखवणारा ठरेल. येणाऱ्या अडचणींमध्ये आत्मविश्वास आणि संयम ठेवल्यास तुम्हाला यश निश्चित मिळेल. नातेसंबंध आणि आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगा. आरोग्याची काळजी घ्या आणि सकारात्मकतेने प्रत्येक परिस्थितीला सामोरे जा. यामुळे तुमचा महिना अधिक यशदायी ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.